कशा प्रकारे या बैलगाडीमध्ये आत्ता जात आहेत. सर्व शेतकरी बांधवांना रामराम. Nad marathi यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्याच्या आवडीचा जो विषय आहे, जो शेतकऱ्याच्या आवडीचा जो सण आहे तो म्हणजे वेळ अमावस्या. धाराशिव, नांदेड, लातूर आणि त्याचबरोबर बीडचा काही भाग ही वेळ अमावस्या सण साजरा केला जातो. वर्षभर ज्या काळ्या आईनं आपल्याला उत्पादन दिलेलं असतं त्याच काळ्या आईची मनोभावे पूजा करण्याचा जो सण असतो तो म्हणजे वेळ अमावस्या. वर्षाच्या सरत्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, कधी कधी जानेवारीमध्ये येते, हा वेळ अमावस्या सण साजरा केला जातो. सीजनल जे काही व्हेजिटेबल्स आहेत ते व्हेजिटेबल्स पूर्णपणे इन्क्लुडेड करून आपण भज्जी तयार करतो. ज्वारीचं पीठ व त्याचबरोबर ताक याचं मिश्रण करून आपण आंबील तयार करतो. असे विविध आपल्या आयुर्वेदामध्ये ज्या पदार्थाचे आपल्या आरोग्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे ते फूड आपण या वेळ अमावस्येच्या दिवशी करतो आणि आपल्या शेतामध्ये वनभोजन आपण ते करत असतो. गावातली सगळी मित्रमंडळी, नातेवाईक या सणासाठी येत असतात आणि या जेवणाचा स्वाद घेत असतात आणि काळ्या आईची मनोभावे पूजा करून तिचं मनोभावी दर्शन घेत असतात. तर बघूया तो सण कशा प्रकारचा असतो आणि ते कशा प्रकारे साजरा केला जातो. मित्रांनो, सकाळ सकाळी पेपर घेतले आणि
माझं नाव सुभाष तेलगा आहे. मला कळाल्यापासून आम्ही येळवस करतो. भज्जी, रोडगा, खीर, आंबील तेवढं करतो आम्ही.
हां, दवणहिप्परगा गाव हे या ठिकाणाहून चालू होतं. तुम्ही हे संपूर्ण गाव बघू शकता, अतिशय सुंदर गाव आहे. ही सगळी छोटी छोटी घरं तुम्हाला या गावामध्ये दिसतात. झाडंही आहे त्या गावामध्ये, मंदिर आहेत आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत आहे. अशा खूप सु सोयीसुविधांनी नटलेलं हे गाव आणि अठरा पगड जाती आमच्या या गावामध्ये राहतात आणि हे छोटंसं आमचं गाव आहे. आणि हे गावालगत असलेली पूर्ण ही शेती आहे. अतिशय हिरवंगार असं वातावरण तुम्हाला निसर्गरम्य दिसेल. हे निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि सिंचनासाठी आमचं एक महादेवाडीचं तलाव आहे. महादेवाडी आमच्या गावाला लागूनच नजदीक आहे आणि त्या तेथील हे तलाव आहे. या तलावामधनं पाण्याची व्यवस्था या गावासाठी केलेली आहे आणि शेतीसाठी सुद्धा पाणी आम्ही याच सिंचनामधून, याच तलावामधून घेतो मित्रांनो. मित्रांनो बघू शकताय तुम्ही, आत्ता बैलगाडी आलेली आहे आणि याच बैलगाडीमध्ये आम्ही आत्ता सर्व वेळामुशाला नेणारं साहित्य यामध्ये ठेवून मग शेतीमध्ये जातो. आणि ही बैलजोडी बघू शकताय किती सुंदर आहे ही बैलजोडी.
तर याच बैलगाडीमध्ये आपण सर्व साहित्य ठेवूया आता.
दर सालला आम्ही आमच्या वेळ अमावस्याला दर वर्षाला बैलगाडीमध्ये घेऊन जातो. दरवर्षीसारखं आम्ही येळ अमावस्याला बैलगाडीमध्ये वेळ अमावस्याची पूजा नेत आहो.
आंबील अशा प्रकारे घेतलेला आहे आत्ता. आणि यामध्ये आंबील म्हणजे विशेष ज्वारीचं पीठ आणि त्याचबरोबर ताक असतं त्याच्यामध्ये. आणि आता हे घेऊन शेताकडे जात आहेत आता हे. आता बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जात आहेत आता हे सगळे शेताकडे जात आहेत. हे बघू शकता कशा प्रकारे या बैलगाडीमध्ये आत्ता जात आहेत. चालून पलग्या, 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 चालून पलग्या. हे अशा प्रकारे कोप केली जाते मित्रांनो. या कोपीमध्ये बघू शकताय तुम्ही, भजी असते, सपक वरण, खीर, त्याचबरोबर भात. आणि या भजीवरती हे अशा प्रकारे ऑइल असतं, हे तूप आहे आणि ही अशा प्रकारे पूजा केली जाते. हा पूर्णपणे परिसर बघू शकताय तुम्ही, कशा प्रकारचा परिसर आहे. अशा प्रकारे या ठिकाणी कोप केली जाते. तुम्ही ही कोप बघू शकताय. इथे स्पेस केलेला आहे पूर्णपणे, या कोपीच्या पुढं स्पेस केलेला आहे पूर्णपणे. अशा प्रकारे झोका पण बांधला जातो इथं. इथे बघू शकताय कांदा लावलेला आहे आणि पूर्णपणे हिरवळ आहे, इथं हिरवळ आहे बघू शकता मित्रांनो. अतिशय व्यव सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे आणि या वातावरणामध्ये हा सण या ठिकाणी साजरा केला जातो. इकडं तूर आहे, तूर हे पीक आहे, त्याचबरोबर ऊस आहे, कांदा लावलेला आहे आणि इकडं राजमा लावलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे दूध उत्तू घातलं जातं. दूध कशा प्रकारे इथं गरम करून ते कुठल्या साईडला पडेल यावरती काही गोष्टी डिपेंड असतात. तर या ठिकाणी दूध गरम करून त्याला उत्तू घालण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकताय हे कडबा, ज्वारीचा कडबा, त्याचबरोबर एक आता आता ट्रेंड आहे पुष्पा झुकेगा नाही साला असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. असं विविध आकर्षण.
हे कशा प्रकारचे या ठिकाणी हे हेंडगे आता नाचत आहेत घेऊन आणि वेळ अमावस्या झाल्याच्या नंतर हा प्रकार चालू होता. गावची सगळी मंडळी एकत्र येतात आणि हे हेंडगा जाळण्याचं या ठिकाणी काम करत असतात. आता या आता जे हे नाचत आहेत याला जाळलं जातं, जेणेकरून हा सण हेंडगा फिरवणे म्हणून साजरा केला जातो. बघू शकता गावातली सगळीच लहानापासून मोठी सगळी माणसं हा उत्सव बघण्यासाठी या, या ठिकाणी एकत्र जमलेला आहे. हा पूर्णपणे ग्राउंड बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारचा क्राऊड आहे इथे मोठ्या प्रमाणात. हे ग्रामीण संस्कृती आहे, ही ग्रामीण संस्कृती आहे, कशा प्रकारे ते ग्रामीण संस्कृती जपत आहेत हे बघू शकताय. हे अशा प्रकारची ग्रामीण संस्कृती फक्त आता काही गावांमध्ये राहिलेली आहे आणि ही हा पूर्णपणे क्राऊड बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारचा क्राऊड आहे. असा ग्रामीण भागातील लोकांचा समज आहे, हे जर आपण जाळलं तर जी काही थंडी असते ती थंडी पळून जाते असा त्यांचा समज आहे, म्हणून हे जाळत असतात. हा पूर्णपणे क्राऊड बघू शकता हे कशा प्रकारचा मित्रांनो, कशा प्रकारे आता हे जाळत आहेत आणि या मारुती मंदिराच्या गोल ते असं फिरतात जाळून, अशा प्रकारे फिरत आहेत मारुती मंदिराच्या या भोवताली. हे असे अशा प्रकारे कडब्याच्या पेंडीला पेंडक्याला अशा प्रकारे जाळ लावतात ते, जेणेकरून ती थंडी पळून जावी म्हणून. बघू शकताय कशा प्रकारे ते जाळत आहेत आता. पूर्णपणे अशा प्रकारे जाळतात आणि एकत्र ते करत असतात मित्रांनो. ही सगळी लोक बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी आहेत आणि हा सण उत्सव साजरा करत असतात. हा सगळा क्राऊड तुम्ही बघू शकता.